काय बनवती ग?
सोयाबीनची भाजी.
हे नको ती सोयाबीन.
मग काय करायचं?
दुसरं काहीतरी कर.
अगं हे बघ, सगळे मी मसाला वगैरे सगळं तयारी केली आहे आता सोयाबीनच्या भाजीसाठी.
नाही, मग तयारी केली, तू काय कर आता, मिसळ बनव.
हा, उसळ.
मिसळ.
उसळ आणायला लागेल ना, मिसळ म्हणा मिसळ.
मी आणते.
हा.
मी उसळ पण आणते, पाव पण आणते, तू मिसळ कर. ती सोयाबीन नको करू.
बरं चला, आता सगळी तुझी तयारी केलेली आहे, हेच मसाले लागणार आहे. मग मिसळ केली असती काय आणि सोयाबीन केली असती काय फरक पडला असता?
नाही, पण मला मिसळच खायची.
नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहेत ना, हे बघा, हिच्या फरमाईशवरून आहेत ना आज मी जी मला बनवायची ती सोयाबीनची मसाल्याची भाजी, तर आता हिच्यामुळे मला मिसळ बनवायला लागते. तर चला आपण आता खूप झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने नाशिकची स्पेशल मिसळ तर खूप झटपट होते आणि खूप फेमस आहे आमच्या इथे नाशिकला. तर चला आता आपण बनवायला सुरुवात करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर आमच्या छकूच्या फरमाईशवरून मस्तपैकी आज आपण झणझणीत मिसळ बनवूया. चला बनवायला सुरुवात करू. इथं आहेत ना माझा प्लॅन होता सोयाबीन बनवायचा, मसाल्याची सोयाबीन बनवणार होती मी, पण छकुनी टायमावरती येऊन येत नाही तर सर्व प्लॅन फिसकटवला. पण ठीक आहे, मला एक तरी कोणती तरी भाजी बनवायचीच आहे, याला पण तेवढा वेळ लागणार आणि त्याला पण तेवढाच वेळ लागणार आहे. तर ठीक आहे, तिला जर आज मिसळ खायची होती तर म्हटलं ठीक आहे आपण मिसळ करूया. पण तिला मी एक अट घातली की तुला जर मिसळ खायची ना तर मग मला मदत करू लागायची. तर मग ठीक आहे, ती म्हणे चालेल मी मदत करू लागते म्हणे. तर मग मी काय केलं, इथं कांदा कापायला घेतला आणि तिने इथं ना मला मदत करायला इथं मधून मधून करत होती ती, येता जाता येता जाता तिचं चाललं होतं. इथं इथं ना मी चार मीडियम साईजचे कांदे घेतले होते. ते कांदे कशाला घेतले होते मी, जो आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे ना तर त्यासाठी लांब लांब कांदा कापून घ्यायचा होता, उभा कांदा कापून घ्यायचा होता आपल्याला. आणि इथं ना मी बारीक पण कांदा कापून घेत होते, जो आपल्याला लागतोच ना मिसळवरतून असं टाकून घेतो आपण तो कांदा. तर तो कांदा इथं मी कापून घेतला होता. आणि कांदा कापून मी इथं येत ना साईडला ठेवून घेत होते, कारण इथं मला बाकीची पण तयारी करायची होती. तर मी कांदा कापून साईडला ठेवलं. आणि नंतर काय केलं, इथं मी कोथिंबीर घेतली आणि ना कोथिंबीर जे आहेत ना जे खालचा भाग असतो ना तो कापून ठेवला, ते निसलेलीच होती पण ते ना खाली पण असे हे होतं त्याला, ते देठ वगैरे असतात ना ते. आणि जी कवळी कोथिंबीर होती ना वरच्या साईडची ती मी बारीक इथं कापून घेतली होती. कोथिंबीर येत ना इथं जरा जास्तच घालायची आपल्याला, जर मिसळ जर तुम्ही जर खाल्लीत ना तर कोथिंबीर एकच नंबर लागते याच्यामध्ये, खूप छान गावठी कोथिंबीर असतं तर हा मग तर क्या बात आहे, एकच नंबर आपली मिसळमध्येही लागते. तर मग काय करायचं, इथं व्यवस्थित मी कापून घेतली आणि इथं एक छोट्या साईजचा टमाटा घेतला होता. तर टमाटा आहेत ना कमीच घालायचा आहे आपल्याला, कारण की आपल्याला इथं गोड वगैरे करायचं नाही आहे, तर झणझणीत आपल्याला मिसळ बनवायची. नाशिकची मिसळ तुम्ही जर खाल्ली असेल तर तुम्हाला माहिती आहे त्याची मिसळ कशी असते ते. म्हणून आहेत ना त्याच्यामध्ये टमाटा जास्त घालायचा नाही आहे. छोटासा जर मोठा टमाटा असेल तर अर्धा घालायचा, जर छोटा असला तर एक घालायचा, पण छोटासा घालून घ्यायचा आहे आपल्याला. इथं मी काय केलं, हे बाकीचं कापून झालं होतं तर खोबरं घेतलं होतं, तर अर्धी वाटी घेतली होती मी खोबऱ्याची. तर तिथं तुम्ही ना तुकडे करून आणि भाजून पण घेऊ शकतात, पण आहेत ना मी इथे आहेत ना काय करत असते, किसूनच घेत असते. तर का किसून घेते पुढं सांगते मी. इथं मटकीत ना मी आधी भिजत घातलेली होती, तर संध्याकाळी बांधून ठेवलेली होती. पण आता थंडीचे दिवस आहेत ना, त्याला खूप सारे मोड नव्हते आले, पण एवढे पण मोड ठीक आहे चालतात त्याला, याच्यापेक्षा कमी नको आहे, तर याच्यापेक्षा जास्त असतील तरी चालतील. तर मी तर छान असे 3-4 पाण्याने धुवून घेतली होती, हे लास्टचं पाणी होतं तर व्यवस्थित धुवून घेत होते. आणि लास्टला काय करायचं, हे राळून घ्यायचं आहे आपल्याला. कारण राळून का घ्यायचं आहे, त्याच्यात कुचीर वगैरे असं थंडीचे दिवस असतात ना, त्याच्यामुळे जास्त असं भिजले जात नाही ना, काही काही राहून जातात काही कण. तर म्हणून ही व्यवस्थित राळून घ्यायची आपल्याला अशी गोल गोल फिरून, म्हणजे आहेत ना ते जे कुचीर असतात ना, जे काही खडे वगैरे, ते ह्याच रंगाचे खडे असतात, जे आपली मटकी असते ना त्या रंगाचे, तर ते खाली राहून जातात. आता निसून वगैरे घेतलेलीच असते, पण तरी पण एखादा अर्धा डोळा चुकून राहून जातं. म्हणून धुताना ही काळजी घ्यायची, व्यवस्थित धुवून वगैरे घ्यायचं. आणि खालचं राहिलं आहेत ना तर एखादी चाळणी वगैरे घेऊन वरचं राळून राळून काढून घ्यायचं. आणि तुम्ही काय केलंय, गॅसवरतीच ना आपला कुकर ठेवला आहे स्टीलचा, आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. त्याच्यात अर्धा चमचला पण कमी मी हळद घालून घेतली आहे आणि मीठ पण घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर अर्धा चमच इथं मी मीठ घालून घेतलंय. तर बिना मिठाचं शिजवायचं नाही आहे, हळद आणि बिना मिठाचं तर घालूनच शिजवायचं, एकच नंबर चव लागते याची. तर पाणी पण जास्त घालायचं नाही आपल्याला, जेवढं योग्य आहेत ना, जेवढं हे शिजायपुरतं, जेवढी शिट्टी होईल आपल्याला तेवढं पुरतं पाणी घालायचं, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. हे बघा आता बघू शकता मी किती पाणी घातलंय, बस एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, एकदम थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे त्याचे जेणेकरून ते शिजलं जाईल तेवढंच. आणि आता मी हे मधल्या गॅसवर ठेवून देत होते, कारण मला ना जेव्हा जोपर्यंत आपला कुकर होत आहेत ना तोपर्यंत मला हे कांदा वगैरे हे भाजून घ्यायचं होतं, आपल्याला मसाला तयार करायचा होता त्यासाठी. तर मी तर ना मसाला तयार करण्यासाठी तेल घालून घेतलं एका पॅनमध्ये आणि इथनं तिकडे कुकर शिट्टी होण्यासाठी ठेवून दिला. आणि इथे ना मी भाजायला घेतला कांदा, तर हे बघा हे असे कांदे घेतले होते मी 4 मीडियम साईजचे, त्याचा उभा कांदा कापून घेतला. आणि हे बघा हे जे आहेत ना हे छोटासा टमाटा मी इथं कापून घेतला. आणि इथनं इथं मी कांदा आहेत ना आपला हा परतून घेत होती. कांदा परत नाही जरा तर विचार करून परतायचा, कारण की इथनं हा करपून वगैरे बिलकुल पण द्यायचा नाही. कारण की काय होतं, थोडा जरी कांदा करपलात ना तर याचं जे असतात ना ते फ्लेवर तो ना त्या मिसळमध्ये उतरतो आणि मिसळची पूर्ण चवच जाते, वाट लागते मिसळची. म्हणून काय करायचं आहे की व्यवस्थित कांदा भाजताना, मसाले भाजताना असं थोडेसे आहेत ना ब्राउनिश करायचे आहेत, पण लाईटली करायचे आहेत, असे डार्क वगैरे करायचे नाही बिलकुल पण. एकदम सतत चमचा सोडायचाच नाही बिलकुल आपल्या हातातला, तो हलवतच राहायचा आहे. तर मी इथे हे बघा असं जास्त दिसत असेल तुम्हाला की जास्त असा डार्क वगैरे केलेला नाही आहे मी, तर तो करून घ्यायचा. आणि खोबरं पण आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता खोबरं आहेत ना मी काय याचे किसून घेत होते ना, कारण की हे आहेत ना पाट्यावर जरी वाटलं ना वाटायला पण सोपं जातं आणि दळायला पण सोपं जातं. मिक्सर कधी कधी खराब होतात, काही वेळेस पाते खराब होतात, त्याच्यामुळे ना याची काळजी घ्यायची. थोडंसं किसून जर घेतलं ना तर एकच नंबर छान पेस्ट होते, दळलं पण छान जातं, तुकडे वगैरे राहत नाही त्याच्यामध्ये दळताना. तर हे बघा मी आपलं खोबरं पण जास्त असं भाजून घेतलं नव्हतं, एकदम असं थोडंसं लाईट लाईट भाजलं होतं. आणि इथं आहेत ना छकुनी मला अद्रक दिलं होतं ना कापून, ते अद्रक आणि ना 2-3 माझ्या ह्या मिरच्या आहेत ना लवंगी हिरव्या मिरच्या खूप तिखट आहे, त्या मी 3 घालून घेतल्या. याच्यात थोडंसं तेल घालून ना हे आपलं लसण पण गावठी आहे आणि अद्रक आणि आपली हिरवी मिरची हे व्यवस्थित भाजून घेतली मी. आता हे सर्व भाजून घेतलं की आपल्याला त्या मिक्सरच्या जारमध्ये दळून घ्यायचं. तर मिक्सरचं जार छोटंसं घेतलं आहे मी, कारण की आपल्याला 6 ते 7 माणसांची बनवायची ही मिसळ, म्हणून आरामशीर याच्यामध्ये हा मसाला बसतो. तर मी सर्व याच्यामध्ये घालून घेत होती आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जसं तामझाम मी घेतलेलं नाही आहे. आमची ही नाशिकची फेवरेट एकच नंबर, ही खूप चालते इथे ही मिसळ. तर मी हे बघा काळ्या, मी तुम्हाला बोलली ना मी पुढे सांगेल, तर ह्या काळ्या मी याच्या दळायला घेतल्या. अशा कवळ्या काळ्या जर दळायला घेतल्या ना तुम्ही एकच नंबर, अगदी भन्नाट चव लागते. तर नक्की ह्या कवळ्या काळ्या आहेत ना कोथिंबीरीच्या घालून घ्यायच्या आहेत. मी दळून घेतलं हे. आणि आहेत ना आपला जो कुकर पण आहेत ना उघडायजोगा झाला होता, म्हणजे जास्त पण नाही पण असं उघडता येईल असा झाला होता. आणि छान आपली मटकी अशी शिजली होती बघा, एकच नंबर अशी मटकी आपली झाली पाहिजे. तर इथे एक कढई ठेवली होती मी आणि कढईमध्ये ना तेल घालून घेत होती. तर तेल आहेत ना जरा जास्तच लागतं याला, तर्री एकच नंबर, तर्रीचे दिवाने आपले, म्हणजे जी मिसळ म्हणतो ना आपण, मिसळ खाणारे आहेत ना एकच नंबर, म्हणजे त्यांना इतकी तरी लागते ना मिसळवाल्यांना, खूप आवडते मिसळ. आणि तरी असली तर त्याची मजा काहीतरी वेगळी, दुप्पट मजा होते. तर त्या तरीसाठी ना थोडंसं तेल जास्तच घालायचं आहे. तर मी ना एवढं काही जास्त पण नाही घातलं दिसतं याच्यामध्ये तेल. तर घरी जर बनवत असाल तर थोडंसं अवॉइड करा, थोडंसं कमीच घाला तेल. तर मी तर तेल घातलं, त्याच्यामध्ये ना जिरे मोहरी आणि ना आपलं तेजपानं आणि ना दालचिनीचा तुकडा घालून घेतला आणि 2-3 आहेत ना आपल्या हिरव्या इलायची घालून घेतल्या. आणि हा जो मसाला आहे ना हा मसाला याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला ह्या तेलामध्ये छानपैकी असा मस्त असा परतून घ्यायचा, चांगला परतून परतून जर घेतला तर मग काय करायचं, तर तेल सुटेपर्यंत परतायचं आहे हा. आता बघा इथे आपलं छान परतून झालं आहे, असं तेल पण सुटायला लागले बाजूला, बघू शकता तुम्ही, दिसतंय याला तेल बाजूला. तर हे तेल सुटलं व्यवस्थित की मग काय करायचं आहे, हा जो बाकीचा मसाला आहे ना आपल्याला जी पावडरी वगैरे घरातल्या मिरचीच्या ते घालायच्या आहे. अर्धा चमच मी इथं हळद घालून घेतली आणि ना 2 चमच ना तिखट घालून घेतला. तर तिखट तुमचं कसं तिखट आहे किती फिक्कं आहे त्याप्रमाणे घालून घ्या, माझं तिखटच आहे म्हणून 2 चमच घालून घेतलं. घरचा मसाला आहे तो पण 2 चमच मी इथं घालून घेतला काळा मसाला. आता काळा मसाला येत नाही, माझे ऑर्डर वगैरे असतात, मी इथं विकत पण असते, एकच नंबर असतो माझा मसाला. आणि धना पावडर पण इथं मी घालून घेतली आहे. तर धना पावडर पण घरचीच मी घरीच तयार केलेली आहे धना पावडर पण. आणि हे व्यवस्थित सर्व मी घालून घेतलं त्याच्यामध्ये. आणि ना आपण जे शिजायला घालून घेतलं होतं ना उसळ जी मटकी शिजायला, तर ते हळद आणि मीठ जरा टाकताना विचार करूनच टाकायचं आहे. तर मी इथं बरोबर ते लक्षात ठेवूनच घातलंय. इथं मटकी घेतली आहेत मी आणि याच्यात आहेत ना पाणी घालायचं नाही लगेच. तर काय करायचं, हा मसाला परतला की त्याच्यामध्ये आपल्याला मटकी घालून घ्यायची आणि मटकीमध्ये आहेत ना व्यवस्थित हा मसाला थोडासा असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे काय होतं त्याला असा फ्लेवर येत ना मसाल्याचा ह्या मटकीमध्ये उतरतो आणि जी आपली जी या मिसळ असतात ना ती एकच नंबर होते, खूप भन्नाट लागते. तर त्याच्यासाठी ना आपल्याला आधी पाणी घालायचं नाही आहे, आधी मटकीच घालून मग ते व्यवस्थित परतून घ्यायचं आणि ह्यात गरम पाणी घालायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी इथं गरम पाण्याचाच यूज करते, हवं तेवढं गरम पाणी मी इथं घालून घेतलं. आणि ना असं हलवून घेतलं. आणि हे तर मिक्सरचं भांडं आहेत ना, त्याला भरपूर मसाला लागलेला असतो, तर त्याच्यामध्ये ना मी पाणी घालून आणि ते असं हलवून घेतलं आणि ते याच्यामध्ये ओतून घेतलं. तर व्यवस्थित अशी हलवून वगैरे घ्यायची, छान असं मिक्स मिक्स करायचं. आणि उकळायच्या आधीच काय करायचं, बाकीची मटकी मी याच्यामध्ये सगळे घालून घेतली आणि उकळायच्या आधीच ना भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये घालून घ्यायची. म्हणजे कोथिंबीरीची टेस्ट ना एकच नंबर लागते. आपण दळायला पण घेतलेली आहे, पण तरी पण आहेत ना हे वरतून येत ना, जेव्हा आपण हे मटकी परतवतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये ना घालूनच घ्यायची आपल्याला कोथिंबीर, तर एकच नंबर चव लागते. तर आता हे तेलात पण घातलं असता मी, कढीपत्ता मसाला घातलाय मी हा. तर हा याचीच ना मी तुम्हाला रेसिपी टाकणार आहे. एकच नंबर भाज्यांना चव येते याची. तुम्ही मसाले भातात टाका, कशात पण टाका, तुम्ही कोणत्याही भाजीत टाका, त्याची चव वाढते. एक चमच इथे मी मीठ पण टाकून घेतलंय. तर हा मसाला आहेत ना मी याच्या ऑर्डर पण देत असते ह्या कढीपत्त्या मसाल्याच्या, तर खूपच छान होते, कोणत्या पण भाजीची चव वाढते. तर मी हे रेसिपी देणार तुम्हाला. तर इथं आपली इथं ना मिसळ बनवून तयार होती, एकच नंबर झाली होती, खूपच छान. तरी पण इतकी छान आलेली होती ना. आता इथे मी प्लेटिंग करते, तर प्लेटिंगमध्ये ना मी कांदा घेतलाय कापून, पाव घेतले त्याच्यामध्ये आणि इथनं लिंबू घेतले कापून. ही आपली घरचीच शेव आहेत, तर ती शेव पण आहेत ना मी इथं याच्यामध्ये प्लेटिंगमध्ये टाकून घेतली आहे. आणि वरतून अशी मटकी वगैरे त्याच्यामध्ये आधी मटकी टाकून घ्यायची. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस सर्व कशी करतात तसंच करायचं आपल्याला याच्यामध्ये. आणि मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि वरतून ती तरी वगैरे घालून घेत होते. आता जास्त आहेत ना तरी माझ्या घरामध्ये एवढं कोणी जास्त खात नाही, माझ्या मुलाला तर बिलकुल तरी आवडत नाही. त्याची प्लेट इथं मी सजवत होती ही. आणि वरून आहे ना हा कांदा वगैरे घालून घेतला आणि ही बारीक असते ना शेव, ती पण याच्यामध्ये घालून घेतली मी. तर हे बघा, फक्त ही बारीक शेव आहेत ना ती मी विकत आणलेली होती, बाकीचं सर्व आपल्या घरातच होतं. आणि पाव बस. आणि इथं इथं तरी थोडीशी घालून घेतली. एकच नंबर, जशी दिसते ना त्याच्यापेक्षा त्याची चव इतकी भन्नाट होती ना, एकच नंबर होती, खूपच छान झाली. तुम्ही पण अशीच बनवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटेल.
नक्की सबस्क्राईब करा.
<laughs> पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.
Bye bye.
<laughs>